खरात आहे. मी आता आठवी तुकडी ब मध्ये शिकत आहे. आज आपल्याला या पाठातून संदेश मिळालेला आहे की आपण गर्वरहित आणि अहंकाररहित जीवन जगावे आणि कुणावरही दुसरा एखादा असा अधोगतीला जात असेल तर आपण त्याला त्याची निंदा करू नये. आपण आपला मार्ग सापडावा आणि जीवन जगावे आणि निस्वार्थपणे जगावे.
अजून एकच सांगितलं मुद्दा, एकच मुद्दा सांगितला
एकच आणखीन काय सांगू?
आहे की नाही? तू एकच मुद्दा सांगितला की काय सांगितलं?
गर्वरहित.
हा, बरोबर आहे.
गर्वरहित आणि अहंकाररहित.
बरोबर, गर्वरहित, अहंकार रहित राहा. अधोगतीचं काय सांगितलं? काय सांगितलं अधोगतीचं? आता वाक्य काय बोलला त्या?
जात असेल तर आपण निंदा करू नये, त्याची निंदा करू नये.
आपण करू नये. व्हेरी गुड, दोन मुद्दे छान सांगितले. हा, तुझं नाव काय?
सायराज खरात.
साईराज. सर साईराज बोललाय. हा, कोण?
हां,
कुठं लावायचं सेवा ते घ्यायचं तुला? घे. माझं नाव गौरव सुधाकर ठोंबरे. मी आज तुम्हाला ज्ञानोबा माऊलींनी जे ग्रंथात लिहिले, जे आपल्या सरांनी सांगितलं आणि त्याच्याबद्दल आपण काय घेऊ शकतो, तर सर म्हटले की ते महाराजांनी जसं वाघाला आणि सापाला पकडलं होतं, तसं ज्ञानोबा माऊलींनी त्यांनी की एका निर्जीव वस्तूला हवेत उडून ढगातून नेलतं, तसं ह्यांनी त्यांचं नाव काय आहे, चांगदेव महाराजांनी सजीवांना चढून ते नेलतं.
चांगलं.
तर त्यांची माऊलींचं हे बघून की त्यांनी निर्जीवांना हवेत उडून त्यांच्यासमोर मुक्ताबाई, ज्ञानोबा माऊली असे त्यांच्या भावंडांना घेऊन आलते की ते निर्जीवांना सुद्धा उडू शकतात. त्यांचं बघून की त्यांनी चांगदेव महाराजांनी त्यांच्यासमोर साष्टांग नमस्कार केला.
नाही नाही, पण तू घेतलं काय ते सांगितलंच नाही गोष्टीचाच भाग सांगितला.
हा, त्याच्यातून घेतलं काय, तू घेणार काय त्याच्यातून ते सांग.
त्यांनी कसं सांगितलं छान, त्यांनी छान
यातून तुला काय शिकायला मिळालं?
हा, तुला काय शिकायला भेटलं ते सांग.
हा,
आपण ज्ञानोबा महाराज जसं चांगदेव महाराजांनी स्वतः इतका गर्विष्ठ ठेवला तर तरी ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याबद्दल काही न दाखवलं. त्यांनी असं संबंध ठेवला की आपण संयम ठेवला तरी आपण
खाली बसून द्या.
आपण स्वतः गर्विष्ठ न ठेवता सामर्थ्य ठेवावे.
बरं, ठीक आहे. तिनेही संयम ठेवला.
सांगितलं. आता आहे
दिलेत का?
नाही ना.
आहेत का 50 रुपये?
नाही ना.
त्यांना बक्षीस.
दोघांना देऊ परत आपण.
नाव फक्त.
काय नाव लिह. तुझं काय नाव?
साईराज.
साईराज खरात.
गौराई ठोंबरे. गौराई ठोंबरे.
गौराई ठोंबरे. आता आले गौराई.
हा, आता सर चिठ्ठ्या काढा त्यातल्या.
हा हा ठीक आहे, द्या.
पाचच पाचच चिठ्ठ्या. कुठे ठेवल्या रे?
चला टाका इथे. ऐका ना मॅडम, ह्याच्यात जर नसतील समजा आणले पैसे तर मग त्यांना एक काम करा ना, हे ह्याच्यातून एक एक देऊन टाका ना, ह्याच्यातूनच एक त्या दोघांना देऊन टाका.
नाही, 50 50 आहेत.
देऊ का?
हा द्या.
बाय सर, देऊ का तुम्ही म्हणत असाल तर?
तुम्ही म्हणता असाल तर 50 रुपये त्यांचे तसं द्या, मग काय करणार?
द्या द्या काय
50 रुपये देता का?
देऊ, 50 रुपये देऊ.
हा ठीक आहे, चला जाऊ दे.
चिट्ट्या एवढ्याच आहेत
ह्याच्यात काय आहे का बघा.
ना
या बघा, बारीक चिठ्ठी असली मोठी चिठ्ठी असली तरी असं काय नसतं. मी छोट्या चिठ्ठ्या पण उचलतो, मोठी चिठ्ठी उचलतो, अशातला काही विषय नाही. बघा आता ह्याच्यात बारीक चिठ्ठ्या आहेत ना, सगळ्यात बारीक चिठ्ठी आहे. आता एवढ्या बारीक नका करत जाऊ, पण निदान अशा तरी करीत जा. तर आता आता बारीक पण उचलणार मी. बघा बारीक आमचं लक्ष असतं, बारीक मोठी कोणत्याही उचलतो आम्ही.
मॅडम कडे
धरा मॅडम, हे बघा इथं एक बारीक आहे बघा, असं काय नाही मोठ्या छोटं. जय श्रीकृष्ण वगैरे लिहिलं नाही तरी चालतं, काय नाही प्रॉब्लेम.
या आता काढा एक.
धरा. किती?
आजचं पहिलं नाव आहे 5,
5 ना? झाले 5.
8वी अ मधील श्रावणी
श्रावणी चव्हाण, ठीक आहे, द्या तिला.
चव्हाण.
बर, अभिनंदन.
दुसरं नाव आहे 8वी ब मधील आर्या गलांडे.
आयो वा वा, या या मुलींच या यंदा गौऱ्या गणपतीमुळे काय? बर बर,
आजच्या पाठातील लकी ड्रॉ मधील तिसरं नाव आहे 8वी एच मधील कल्याणी चाटे. भागवत सर या पुढं
जरा जरा एक कारंजकर मॅडम तुम्ही या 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 या.
या ना.
आहे आता वेळ 2 मिनिटांनी काय होणार आहे, या. अहो आज पाठाला कारंजकर मॅडम होत्या का नाही त्यामुळे तरी कळेल. या या. अजून किती? 2 आहेत.
अरे
अरे मुलांनी चिठ्ठ्या दिल्या नाहीत का आज? दिल्या. चौथं नाव निघाले आठवी ब मधील आचल थोरवे.
अरे हा थांब तशीच. तू माऊलीची का रे?
इकडे या. आणि आजच्या लकी ड्रॉतील शेवटचं नाव जय श्री कृष्ण,
अय्यो,
आठवी ई मधील आरती शेजूळ. सर्व मुली निघाल्या.
सगळ्या मुलीच
काय आज
तरी बरं चिठ्ठ्या तुमच्या समोर काढल्या. त्या नाही संत ज्ञानेश्वरांना वाटलं असेल या माऊलींवर प्रेम जास्त आहे माऊलींचं, मग या माऊल्यांपैकीच उठवले माऊलींनी सगळे.
ठीक आहे, नाश्ता इथं देऊ मग.
हा इथंच द्या.
हा,
चला
एक दोन तीन मुलं थोडस मदत करायला आपल्याला.
सर, ते बंद केलंय का? हो भागवत सर बंद केलं ते? नाही नाही बंद केलं ना. ए चला ऐका, चला बस, बैठे बैठे खबरदार. आता सर्वांनी अतिशय छान प्रकारे आपलं लकी ड्रॉ झालाय. चला हात जोडा, आपण पाशादान घेऊया. हात जोडले. ज्ञानेश्वर महाराज आणि गणपती बाप्पा यांना आपण आपल्या मनामध्ये डोळ्यासमोर आणूया. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे कसाय दाने. जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाओ, जो जे वांचिल तो ते लावो प्राणी जातो. वरचते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनुवर्त भूमंडळी भेट तू भूता. कला कल्पतरूंचे आरव चेतना चिंता मनीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे.
लांछन मार्तंड तापहीन ते सर्वाई सदा सज्जन किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ती लोकी भजिजो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीये विशेष लोकी दृष्टान दृष्ट विजय वावेजी एत मने श्री शेषराव होईल दान पसाव एने वरे ज्ञान देव सुखिया झाला वरे ज्ञान देव सुखिया झाला एने वरे ज्ञान देव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
सूचना आहे, नाश्त्याला पोहे आहेत गरम गरम.